योग दिनाच्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला सैनिक समाज पार्टी तर्फे हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळीच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीरसिंग परमार साहेबांनी तुकाराम डफळ यांना फोन करून शुभेच्छा दिल्या, योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्रात चाललेलं सैनिक समाज पार्टीच्या कार्याला एका शब्दात लगे रहो लगे रहो याचा सल्ला देऊन समाधान व्यक्त केलं. कारण महाराष्ट्रातील ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा, आयडिओलॉजी थेट राजकीय नेत्यांना धडकन भरवण्यासाठी सफिशियंट झाली आहे. कारण यामध्ये आम्ही तुमच्या मार्गाने निवडणुका लढवणार नाही, कारण आमच्याकडे ब्लॅक मनी नाही, बेहिशेबी मालमत्ता नाही, आमच्याकडे गुंड प्रवृत्तीचे उमेदवार नाहीत. त्यामुळे आम्हाला जे सापडलेला सत्याचा मार्ग आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी दाखवलेला मार्ग आहे, या सत्याच्या मार्गाने सुद्धा सत्तेवर जाता येतं याची सैनिक समाज पार्टीला खात्री झालेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं जे कार्य चालू आहे आणि हत्यार आहे अल्प खर्चात निवडणुका, अल्प खर्चात निवडणुका ह्या मुद्द्याने समाजातील अतिशय टॅलेंटेड आणि बुद्धिजीवी नागरिक आमदार होणार आहे, खासदार होणार आहे, नगरसेवक होणार आहे. या वातावरणामुळे सैनिक समाज पार्टीने उठवलेल्या या वादळामुळे आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे, परंतु आवाज येत नाही. कोणताही नगरसेवक स्वतःला गुन्हेगार समजत असेल तर त्याची हिंमत होणार नाही की आपण समोर जावं, कारण सैनिक समाज पार्टीचा धाक त्याच्या मागे आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने जे वातावरण निर्मिती केली आहे ही संपूर्ण आम्ही व्यक्तिगत कोणाची टीका करत नाही, परंतु प्रवृत्तीची टीका जरूर केल्या जाते आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना, वंशवादी प्रवृत्तीच्या लोकांना आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना नक्कीच आमच्या विचारधारेचा, आयडिओलॉजीचा दहशत निर्माण, धाक निर्माण झाला आहे. त्यामुळे आत्ता ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही संधी उपलब्ध झाली आहे. या संधीचा फायदा घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पुनरावृत्ती करण्याचं जो कार्य आहे त्याचा पाया भक्कम केला आहे आणि तो पाया भक्कम करण्याचं स्टेप ही सैनिक समाज पार्टीने स्वीकारलेली आहे आणि आपल्याला संधी मिळाली आहे. म्हणून तमाम जनतेने सैनिक समाज पार्टीतर्फे योग दिनाच्या दिलेल्या शुभेच्छा स्वीकाराव्यात आणि त्याचा प्रतिसाद म्हणून सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये सामील व्हावे ही विनंती. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.